पनवेल उरण महामार्गालगतच्या गावांमधल्या सिडको संपादित जमिनींवर विविध व्यवसायांचे सध्या पेव फुटले आहे. सिडकोने संपादित केलेल्या जमिनींवर सर्रासपणे container yard, service station, hotels, garage असे धंदे राजरोसपणे सुरू आहेत. या नियमबाह्य धंद्यांवर प्रशासनाचा कुठलाही अंकुश नाही. कारवाई करण्याची जबाबदारी असणाऱ्या प्रशासनाच्या नाकावर टिच्चून अवैध धंदे सुरू आहेत की प्रशासकीय अधिकाऱ्यांशी अर्थपूर्ण हातमिळवणी केल्यामुळे नियमबाह्य धंद्यांचे पेव फुटले आहे, असा प्रश्न निर्माण होतो. उपरोक्त विषयाचे एक प्रकरण नुकतेच City Bell वृत्तसमूहाने प्रकाशात आणले आहे. मौजे पाडेघर येथील सर्व्हे क्रमांक चारशे सदतीसचा पाच ही जमीन संजय नाईक यांच्या कुटुंबियांच्या मालकीची वडिलोपार्जित जमीन आहे. तुर्तास या जमिनीचे सिडकोने संपादन केलेले असून सध्याच्या घडीला या व आजूबाजूच्या जमिनींवर गजानन गौंड उर्फ विकी गौंड, रुपेश भोईर, प्रदीप साहू कंटेनर यार्डचा व्यवसाय करतात. परंतु यापूर्वी याच कारणास्तव संजय नेहरू नाईक यांच्यावरती राजकीय आकसापोटी गुन्हा दाखल झालेला आहे. मुळात येथील सर्वच संपादित जमिनींचे मालक येथे कुठला ना कुठला तरी व्यवसाय करत असतात, परंतु राजकीय आकसापोटी गुन्हा मात्र फक्त संजय नाईक यांच्यावरती दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून संजय नाईक या जमिनीवर फिरकले देखील नाहीत. तसेच त्यांनी तो धंदा बंद करण्याची उपरोक्त तिघांना वारंवार विनंती केली, परंतु विकी गौंड, रुपेश भोईर व प्रदीप साहू हे चालढकल करत असल्याचे नाईक यांचे म्हणणे आहे. मनमर्जीने हे त्रिकूट राजरोसपणे धंदा करत आहे, परंतु याचा नाहक जाच मात्र संजय नाईक यांना सहन करावा लागत असल्याने अखेरीस त्यांनी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला. या तक्रार अर्जात त्यांनी संबंधित व्यक्तींचे कारनामे कळवलेले आहेत. असे असले तरी देखील पनवेल शहर पोलीस स्टेशन किंवा सिडको प्रशासन यांनी कारवाई करण्याचे धारिष्ट केलेले नाही. त्यामुळे सिडको संपादित जमिनींवर नियमबाह्य व्यवसाय करणाऱ्यांवर कोण अंकुश लावणार असा यक्ष प्रश्न उपस्थित होतो.
पाडेघर येथे आमची वडिलोपार्जित जमीन आहे, चारशे सदतीसचा पाच सर्वे नंबर. येथील सिडकोने अक्वायर केलेली जमीन आमची केलेली, सर्वांची केलेली आहे. सर्वच लोक काही ना काही धंदा करतात. त्याच्यामुळं आमच्या राजकीय नेत्या याच्यामुळं आमच्या भावावर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यामुळं तिथं आता आमचा काय भाऊ तिथं जात नाही. आता सात आठ महिने झाले, पण तिथं असे सर्रास धंदा चालू आहे. आता अशी तीन लोक आहेत तिथं, गजानन गौंड उर्फ विकी, प्रदीप साहू, रुपेश भोईर यांचा इथे कामकाज चालू असल्यास आम्ही यांच्यावर आम्ही पोलिसांमध्ये तक्रार केली आहे.
कधी तक्रार केली तुम्ही?
पाच आठ दोन हजार चोवीस. या गोष्टीला आता सहा सात महिने होऊन गेले, तरी पण आता पण तिथं सर्रास चालू आहे. पण आमच्या भावावर तिकडची कारवाई जागा असून तिथं कारवाई केलेली भावा आमच्या केलेली आहे, पण यांच्यावर का नाही? पण आजूबाजूला सर्रास चालू आहे सर्व.